उठा.
अय मी काय म्हणतो, अय
शांता म्हणून का?
शांती, अय शांती, मी काय म्हणतो, उठ ना.
हा. काय हो?
ते कांदे भरायचे राहिले, मी येतो भरून आता रात्री.
तुमचं तर ना झोप लागली का ना काहीतरी राहत मध्ये.
अरे खत मारले तर नाशिक मारले, ते पाणी भरायलाच पाहिजे ना.
उद्या भरला असतं ना.
अरे उद्या भरलं पण मग उद्या लाईट आहे का?
तो पाहुणा येले घ्यायचं झोपून तर काय.
नाही झोप मग, पाहुणं पाहुणं झोप गेला, तू झोप, मी येतो पाणी बिणी भरून.
झोप लागली का निसते लगेच उठवीत राहते.
मला आहे ना काय ते दोन चार तास सगळं एंड होऊन भरायचं. लाईट येते, बॅटरी कुठून?
उद्याची आहे ना लाईट संध्याकाळची.
अरे पण मग आता उद्या नाही ना लाईट, मी बॅटरी चार्जिंगला ठेवली पेटीमध्ये लावून.
हो हो, हो, हाय आ वा.
हा येऊ का मग? मी काय म्हणतो, पाहुण्याला का उठून नको, झोपू दे. काही येते तू नाही तर मला जोडदार.
रघ बाई, मी नाही आल रिकामी.
हा तुला भीती वाघ आला.
वाघाला आणि मला इकडं झोप नाही आवरत, तुम्हाला माहिती आहे ना.
नाही, पाहुणा नेला तर पाहुणा झोपी गेली, नाही तर पाहुणा नेला. येऊ का मग?
अं, हा दार लावून घ्या जातानी.
हा म- कडी बाहेर लावू का?
हा लावा.
बाहेर उकड लावून घेतो म्हणजे कसं, म्हणजे जा मला हे जागा मी पाणी भरे झालं, मी मला मध्ये आला असं.
हा. हा.
झोपा का?
लवकर या.
हम्म.
काय? हा
मच्छर.
मच्छर?
पायावर मच्छर होता.
हा काय ते ते गुड नाईटचं नाही लावलं वाटतं यांनी.
नाही का?
हां जाऊ दे, तुम्ही झोपा ना, झोपा.
चावलं नाही ना?
हा नाही नाही ते काय नाही काय नाही, जाऊ द्या, झोपा तुम्ही.
मी आलो ना तो उडाला.
हा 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 नाही जाऊ द्या जाऊ द्या.
चावला नाही तो.
तुम्ही काल एवढं टेन्शन घेताय, जाऊ द्या. पांघरा घ्या म्हणजे मच्छर चावणार नाही तुम्हाला.
चालेल.
हा ते डास येते इकडं मोकळं आहे ना बाजूला, त्याच्यामुळं.
मला पण एक चावला.
हा ते तुम्हाला सवय नाही ना.
चावल्यामुळे मी उठलो आणि त्याला म- शोधत होतो मारायला.
हा असं असं. हा हा
आणि तेवढं तुमच्या पायावर जाऊन बसलं.
हा ना.
आणि मग मी गेलो.
हा हो उडाला असेल.
पळालो. पळाला.
हा
नाही तर मी चेंदा मेंदा केला असता.
हा अहो असे किती क मच्छर हिंडत आहे ते. आता आम्हाला ना गेली सवय लागून इकडं, पण तुम्ही ते श शहरातले ना, त्याच्यामुळं तुम्हाला सवय नाही.
हम्म.
जाऊ दे, झोपा.
हा.
बाई पाहुण्याला सवय नाही डासांची, त्याच्यामुळं लगेच पाहुण्याला जाग आली. जाऊ दे आता, झोपले वाटतं पाहुणे, मी घेते पडून.
आता थोडं माझ्याकडे ठेव.
हम्म. आई ग, उद्या का ना आता यांना म्हणाल मच्छरदाणीच घेऊन या बाई.
हो काय? हा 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 होय बाबा, मुडदे काय करू राहिला?
काय?
काय?
हं?
हा
अं,
हा
ये, थोडा माझ्या थोडं मनात होतं एक गोष्ट.
मनात?
हो.
काय?
आता बोलू का?
काय म्हणत होत? ते कपडे का बरं काढले? ते पहिले शर्ट घाला तुम्ही.
हां.
पटकन कपडे घाला, पहिले घाला पटकन.
अं,
हा
माझ्या आहे ना काही भावना आहेत.
भावना?
हं.
कसल्या?
ते म्हणजे नवरा बाहेर गेला ना तुमचा,
हा हा
तुमच्या देहाकडं पाहिलं मी,
हा
शरीराकडं,
म्हणजे
तुमचं अंगाकडं पाहिलं ना मी,
बर मग
मग थोडी माझी चलबिचल झाली.
तुम्हाला लाज वाटते का? हा का घरी ठेवून आले लाज लज्जा शरम सगळं?
आवडत नाही का मी?
हा हो तुम्ही पाहुणे येले ना? काय चल पिचल
ते काय
बसून घे पहिले, जागा दे त्याला.
झोपेल नाही का तू?
तुम्ही बसा.
हा मग तेवढं पाणी भरायचं झालं ते प-
आले का पाणी भरून? बसा खाली.
खाली बस. या इकडं सारखं.
झोपले नाही.
तुम्हाला म्हणले होते ना पाणी भरायला जाऊ नका.
काय झालं?
काय झालं काय विचार राहिले?
हं?
तुम्हाला सांगते ना आता सगळं.
सांग ना काय झालं?
पाणी भरायला जाऊ नका म्हणले होते ना.
म्हणजे का काय म- घरी कुणी आलं का मोटर चालू करायला?
ते पाहुणे का पाहिलं का? हा निरीक्षण करा थोडं. कपडे काढून बसलाय तो.
मग आंघोळ करायची का?
हा त्याला विचारा.
आंघोळ करायची नाव पाहून आंघोळ करायची.
तापलंय का पाणी?
तो पाणी तुला पाहुणे.
मी रिकामी नाही पाणी ठेवायला त्याला.
अरे पाहुणा आहे तू, असं काय अडवणी करते?
त्याला अरे कारे नको करू म्हणून.
त्याला अरे कारण नको करी जाऊ, पाहुणा आहे तो.
हा ना, पाहुणा आहे ना, तुम्हाला कळल ना आता.
तो कधी येत नाही आपल्या घरी, लय दिवसानं आलाय, हो जवळ सात आठ वर्षानं आलाय. आपल्या लग्नापासून आताच आलाय तो.
हम्म. हा ना.
थंड पाण्याने करून घेऊ का?
हम्म, नाही ठेव ना ती पाणी, ठेव ना गरम.
त्याला आता असं पाणी ठेवते ना मी, कोंबडीला सोलायला कसं पाणी उकळविते, हा
हम्म. ए माझ्या जोडदार असं काय अडवणी करते?
तसं उकळविते आणि त्याच्यात असं बुडविते त्याला आणि वर काढीते आणि त्याच्या कातड्या अशी सोलून घेते मी.
का बरं? का बरं?
हा का बरं म्हणजे त्याला विचारा ना तुम्ही.
का बदल बरं? काय झालं?
हा तुम्ही निघून गेले हा आणि तो इठ्ठा आला होता मा पायाच्या तिथं आणि मला म्हण डास इड तुमच्या पायावर.
काय? हम्म.
आणि त्याच्यानंतर मला वाटलं जाऊ दे बा डास असेल, मी गेले झोपून.
नाही रे,
परत झोपून गेल्याच्या नंतर आता कपडे काढूनच आला डायरेक्ट अंगावर. हा
तू पाहुणा आहे ना, मग पाहुणा पद्धतीने राहायचं ना, वर काय खाटो.
हा, मला आंघोळ करायची होती ना, मग पाणी तापा सांगायला गेलो तुम्ही त्या.
हम्म. हा मग ब- ब- बरोबर आहे पाहुण्याचं.
काय
तो तुला सांगतो ना, मला पाणी ठेवू आंघोळीला असं.
पुढं कपडे काढून पार अंगावर येऊन सांगतो काय पा?
मग आंघोळीची आंघोळीसाठी कपडे काढले होते.
मग तुला नीट सांगता नाही आलं का? हा नीट घालायची ना तो, असं काही डायरेक्ट कपडे काढून येतो का?
ए जोडदाराला अरे तुला नको बोलू.
तुला काय वाटलं? हा या बा तुम्ही आता एक शब्द सुद्धा बोलू नका. त्यांनी काय काय चाळे केले ना मी मा डोळ्यांनी पाहिले, त्याला मी आता अशी सोडणार नाही, त्याला उकळत्या पाण्यात टाकणार आहे मी आता. हा तुमचं काय म्हणणं आहे?
मी मी आंघोळ करतो, निघून जातो, मला वाद करायची नाही.
राहिले ना एक दोन दिवस.
नाही, मला नाही राहायचं, मला माझा एवढा अपमान होतोय.
नाही, तिला टिंगल करायची सवय, टिंगल करते टिंगल.
टिंग टिंगल चालू आहे का? मग चालेल.
हा हा.
अहो तुम्ही तुम्ही का मनावर घेऊन नाही राहिले का? अहो तो खरंच चावनट माणूस आहे तो.
नाही नाही, माझा मित्र काय तसं आहे का?
अहो काय बोलू राहिले तुम्ही? तुमच्या डोक्यात पाणी झाले. तुम्ही समक्ष पाहिलं असतं तर त्याला तोडून टाकलं असतं तुम्ही.
बरं मी काय तो ते वरती कुठे मी वैरण घेतली, मी चाललो वैरण आणायला एक दोन दिवस, तो पाहुणा राहून तुला इकडे जुडदार
हा काय
जुडदार तुला म्हणून.
नाही नाही, जातो. त्यांना त्रास होतोय माझा, त्यांचा गैरसमज झाला.
अय मुडद्या, तू आता इकडे मानावरा गप गपचिप राहू राहिला म्हणून पालिशा करू नको. त्याचा विश्वास आहे, तो म्हणतो माझा मित्र आहे, तू विश्वासघात करू राहिला, लक्षात आलं का? तो मनात आहे ना काळं कपट आलंय आणि तुला आहे ना मी आता डायरेक्ट चोंबड्या लोंबील तुझ्या, जर तू जास्त बोलला तर.
मी चांगला आहे ते बोलले ना
हा ना
म्हणजे का काळा कपड हे कपड तर यायचं का?
मग,
अहो त्याच्या मनात घाणेरडे विचार आहे,
नाही नाही रे हो.
तुम्ही असा विश्वास ठेवू नका. आणि याला ना आजपासून परत आपल्या दाराशी दिसला तर मी याच्या तांगड्यात उडील. हा
पण मी आंघोळ करू का नको?
तू आंघोळीला तिकडं जाय, तिकडं जीव दे विहिरीमध्ये.
उठ पहिलं तू, उठ पहिला उठ तू. हा या, तू अजून भुकूच राहिला का?
बरं येतो मग हा?
माझ्या नवऱ्याला ना मी सांगते ना आता बरोबर सगळं. तू पहिला निघिडून आता. हा येतो म्हणतो खुशाल, माजून मेला लट पडलाय आणि इडा आलाय आमच्याशी डोकं लावायला. तुमच्या डोक्यात काय पाणी झालंय का?
नाही काय
हा अहो तो तुमचा मित्र आहे ना, इतका पांचट आहे तो, डायरेक्ट आहे ना डायरेक्ट इडा माझ्या अंगावर आला होता.
काय बोलतोय
काय बोलती म्हणजे काय, आणि ते बी अंगावरचे कपडे काढून.
तू? म्हणले का नाही फोडला असता ना धरून.
मग अहो तो माणूस आहे ना डायरेक्ट माझ्या अंगावर आला आणि मला धक्का लागल्यामुळं मी डचकून उठले. उठल्यावर पाहते तर हा बाबा तो मार कपडे बिपडे काढून, आणि जर मी उठले नसते तर त्यांनी मला आता काय सांगू, त्यांनी ना एकदम घाणेरडं कृत्य केलं असतं माझ्या बरोबर.
अगं मग म्हणले त्याला फोडून काढला असता नाही म्या.
अहो मग मगापासून ते डोकं फोडू राहिले ना मी.
मला वाटतं तू माहीत टिंगल करू राहिली काय ना.
आता ही का टिंगल करायची वेळ आहे का?
मला पाहुणा चांगला आहे, पण मुद्दा पाहुणा येडत काढीत काय ना असं.
हा चांगला आहे काचा येड्यात काला काढू मी? हा त्याला चांगला आपण अं, झोपला चांगला, तुम्ही पाणी भरायला गेले, त्याच्या मनात आहे ना काळं होतं लई.
मग तसं आता मग तिकडे नेला तर राचा का चढून पाणी भरायला.
आणि या बा तुम्हाला शिस्ती सांगून देते, या असे चव्हाणा धावाची थकेल गिरायक घेऊन अजिबात यायचं नाही घरी, सांगून देते. हा आजपासून तुमचे काय ते पाहुणे रावळे असतील ना तिकडं हॉटेलमध्ये जेवू घालायचे आणि तिकडंच जाळ करायचं त्यांचा, आलं का लक्षात? हा जर माझ्या दारात एक जरी माणूस आला ना, माझं गणिगात सोडलं तर एक माणूस आला ना तर मग पाहिल मी तुमच्याकडं. आता एवढ्या वेळेस तुम्हाला माफ करते मी. काय
खरं खरं
घ्या झोपून मग, घ्या झोपून.
हा खरंय खरंय काय?
घे झोपून, घे झोपून, जा जा जा.
हा झोपून घे, झोप उडून टाकली त्यांनी माई.
आहे मेरा मी रातभर पाणी भरलं आहे झोप. बरं जाऊन दे, गेला नाही, घे झोपून जा. पड मग.
म्हण चेष्टा करती, चेष्टा कायला करू मी? हा त्याचा बसावला मुर्दा त्याचा मेल्याचा.
ए, पड बाबा, पाऊस सकाळचा पाऊस. झोप झोप.
परत येऊ दे फक्त, आणि तुम्ही परत फक्त आणा त्याला परत,
अगं नाही ना, आणि जा आता लक्ष्मी झोप झोप ना आता, झोपू दे ना मला.
आणि तुमच्याकडे पाहते मग मी.
झोप.
हा नुसतं बावळटावानी रूप घेऊन राहत्या, याच्यामुळं लोकांनी तुमचा गैरफायदा घेतला.
अगं शांती, मी रातभर पाणी भरले, मला झोपू दे तर.
तुमच्या अशा स्वभावाचा लोक फायदा घेऊ राहिले.
उद्या ते दहाव्याला जायचं मला, घे झोप.
हम्म तुम्ही आयुष्यभर दावेन मौतीच करीत बसा.
झोप.